लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मोक्कान्वयी कारवाईत गेल्या 2 महिन्यांपासून गुंगारा देणारा बेत टोळीचा शूटर श्रीकांत माणिक वाकुडे उर्फ बारक्या याला बेड्या ठोकण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. मैत्रिणीच्या माध्यमातून मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी तळ ठोकत पुण्यातील लोणीकंद येथील कटकेवाडी भागात त्याच्या मुसक्या आवळलेल्या आहेत. शहर गुन्हे शाखेच्या गुंडाविरोधी पथकानं ही कारवाई केली आहे. नाशिक रोड येथील फर्नांडिसवाडीत गेल्या 2 फेब्रुवारी रोजी गोळीबार झाला होता. मयूर बेत गँगनं फिर्यादी बरखा उज्जैनवाल यांच्याकडे मुलगा राहुल उज्जैनवाल याची चौकशी करत हा गोळीबार केलेला होता. या गोळीबारात बरखा उज्जैनवाल बालंबाल बचावला. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी धाव घेतल्यानं हल्लेखोर पसार झाले होते. या घटनेप्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचे गांभीर्य आणि गुन्हेगाराचे धाडस लक्षात घेऊन पोलीस आयुक्त संदीप कणेक यांनी या टोळीचा प्रमुख मयूर बेत, संजय बेत, सनी पगारे उर्फ टक्कू, श्रीकांत वाकुडे उर्फ बारक्या, इर्शाद चौधरी, दीपक चाट्या आणि गौरव गांडले आदी सदस्यांविरोधात मोक्कान्वयी कारवाई केली. बारक्या वाकुडे घटनेनंतर पसार झालेला होता. मात्र त्याचा शहरात वावर होता. आपली दहशत कायम राहावी यासाठी त्यानं अधूनमधून नागरिकांना धमकावणं हे सुरूच ठेवलेलं होतं. 5 मार्च रोजी त्यानं संजय उज्जैनवाल यांच्यावर गावठी कट्टा रोखत जीवे ठार मारण्याची धमकी दिल्यानं तो पुन्हा पोलिसांच्या रडारवर आलेला होता. पोलिसांच्या मागावर असताना तो एका ठिकाणी न थांबता गोवा, उज्जैन, गुजरात अशा विविध ठिकाणी तो फिरत असल्यानं त्याचा ठाव ठिकाणा लागत नव्हता. पथकाचे हवालदार विजय सूर्यवंशी आणि पोलीस नाईक प्रदीप ठाकरे यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी संशयिताच्या मैत्रिणीस गाठून तिच्या माध्यमातून तो पुण्यात असल्याची माहिती मिळवली. हडपसर आणि लोणीकंद भागात वेश बदलून तळ ठोकत पथकानं कटकेवाडी भागातील दारू दुकान परिसरात त्याला ताब्यात घेतलं. उपनगर पोलिसांच्या हवाली करण्यात आलेला आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.